नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर. कोकणातील सुंदर लाडघर हे माझे यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचे आज वाजत गाजत स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे. आपला लाडका बाप्पा आज आपल्या घरी आलेला आहे. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा इथे झालेली आहे आणि बाप्पाचे पूजन झालेले आहे. तर मित्रांनो, लाडघरमधील औदुंबरवाडी आहे आणि औदुंबरवाडीतील गणपती बाप्पाचे दर्शन मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून दाखवणार आहे. मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट देऊन तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कळवा. चला मग मित्रांनो, आता आपण बाप्पाच्या दर्शनासाठी जातो आहे. बोला गणपती बाप्पा. मित्रांनो, हा आमच्या कर्देकर परिवाराचा आहे गणपती बाप्पा आहे. आज गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. नैवेद्य आता. मित्रांनो, हा आमच्या घरातील बाप्पा आहे. वृषाली कर्देकर यांच्या घरातील हा बाप्पा आहे. आज बाप्पाचे ती पूजा झालेली आहे बाप्पाची आणि आता थोड्याच वेळात आता आरती होणार आहे.
तो पूजा केली काय ते टाकणार का व्हिडिओ? तर मला म्हणतात हाय घरी हो पप्पे म्हणतात. म्हणतात काय सांगशील? म्हणतात बघ कोणता गणपती आहे.
मित्रांनो, आज आपण बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. पेडणेकर परिवार आहे. सुभाष पेडणेकर, नितीन पेडणेकर यांच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. हा त्यांच्या घरातील बाप्पा आहे. बाप्पाचं आपण दर्शन घेतलेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे. आता आम्ही पुढे जाणार आहोत. धन्यवाद.
असं असं गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आता मी आलो आहे होलम परिवार आहे, सुनील होलम आहे यांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. त्यांच्या घरातील हा बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही.
मितू मितू ये.
मित्रांनो, आता आपण आलो आहे श्रीधंकर परिवार आहे, त्यांच्या घरचा हा बाप्पा आहे. त्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथे, पाहू शकता तुम्ही. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कृष्णमूर्ती आपले.
हा, कृष्ण अवतार.
कार्य कार्यामर्दन केलं. मस्त आहे.
आता आपण आलो आहे आरेकर परिवार आहे. आरेकर परिवारांच्या इथला हा बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. त्या आरेकर परिवाराचा बाप्पाचं आपण दर्शन घेत आहोत.
गणपती बघायला गेलास ना, मला वाटत नाही. तुला अर्जुन दिला नाही.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत भाग्य सुर्वे आहेत, हे गणेश भक्त आहेत. आता आपण आलेलो आहे पेडणेकर परिवार आहे, उमेश पेडणेकर, उदय पेडणेकर यांच्या घरी आपण आलेलो आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. त्यांच्या घरातील हा बाप्पा आहे. खूप प्रसन्न असं वातावरण आहे इथे. डेकोरेशन सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर प्रकारे इथे डेकोरेशन केलेलं आहे. खूप आवड आहे त्यांना. माझ्यासोबत आहेत आमच्या औदुंबर वाडीचे सभासद आहेत उदय पेडणेकर आहेत, तसेच आमच्या औदुंबर वाडीचे अध्यक्ष आहेत महेंद्र मोरे आहेत.
आमच्याकडून सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता आमच्याकडे दरवर्षी आमचे आमचे डिगोअण्णा कर्देकर आहेत, त्यांचे जरा नजर कमी आहे, तरीसुद्धा त्यांचा पुतण्या आमचा यूट्यूबचे नेहमी करणारे आमचे रोशन कर्देकर हे आमच्याकडे गणपती बनवण्यासाठी घेऊन येतात आणि आता आलेले आहेत. आणि त्यांना इतकी हौस आहे, ते स्वतः घरी कायम डेकोरेशन करायचे, पण आता त्यांना दिसत नसल्यामुळं प्रत्येक घरी जाऊन ते गणपती अगदी मनापासून बघतात, चर्चा करतात. तरी आता मी उदय पेडणेकर माझ्या वतीनं त्या सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
भर्गो देवस्य
गणपती बाप्पा.
मोरया.
धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो
आता आपण आलेलो आहे मोरे परिवार आहे. मोरे परिवार यांच्या घरी गणपती बाप्पा आहे. शंकर मोरे यांच्या घरचा हा गणपती बाप्पा आहे. पाहू शकता, खूप सुंदर अशी आणि खूप मोठी अशी ही मूर्ती आहे गणपती बाप्पाची. आता आपण आलेलो आहे मोरे परिवार आहे. मोरे परिवार यांच्या घरी आपण आलेलो आहे. गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे. आता मोरे परिवार गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवत आहेत. मोदकाचा नैवेद्य आहे. पाहू शकता, मोरे परिवार इथे छान प्रकारे मोदक बनवत आहे. मोरे परिवारातील हे महिला आहे, खूप सुंदर प्रकारे आता नैवेद्यासाठी मोदक बनवित आहे. आता थोड्या वेळात मोदक तयार होणार आहेत आणि आपण मोदक खाणार आहोत.
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
बेबी काय टकाटक.
होय ना? हां. हां, व्यायाम चालू आहे की नाही?
हे चालेल.
हा.
गोविंदा बघितलंस का नाही? गोविंदा.
अरे छान, मस्त.
आता आपण आलो आहे भाटकर परिवार आहे. भाटकर परिवाराच्या घरी आता गणपती बाप्पा आलेला आहे. आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. भाटकर परिवारातील प्रदीप भाटकर आहे आपल्याला.
सदाप्रभा कोण आपल्याकडे गणपती बाप्पा येतो, त्याचे हार्दिक आपण स्वागत करतो, यथाशक्ती त्याच्या पूजा करतो. इतर परिपाहुणे आपल्याकडे येते, दर्शनासाठी येतात. आपल्याकडे गावातले भक्तमंडळी येतात. अशा भक्तमंडळींना, गणेश भक्तांना सर्वांना आमच्यातर्फे, आमच्या लाडघर गावात ग्रामस्थ मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
ए नको अण्णा.
आता आपण आलो आहे दीपक कर्देकर यांच्या घरी आलेलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. नील कर्देकर आहे आपल्यासोबत, पाहू शकता. मित्रांनो, आता आपण आलो आहे बाक्कर परिवार आहे. या बाक्कर परिवार यांच्या घरी आपण बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे. अजित बाक्कर आहेत, विजय बाक्कर आहेत, यांच्या घरातील हा बाप्पा गणपती बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. आमची मेघाताई आहे इथे, वहिनी आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि हा आमच्या लाडघर गावातला एक महत्त्वाचा सण असतो, जो गणपती सगळ्यांच्या घरोघरी गणपती असतात, जे काही गौरी गणपतीचे असतात आणि काही 12 दिवसाचे असतात, म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत. तसा आमचा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असतो, 10 दिवसाचा.
10 दिवसाचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. आता आपण आलो आहे संजय शेट्टी यांच्या घरी आलो आहे, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. बाप्पा त्यांच्या घरी विराजमान झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बाप्पाचे दर्शन घेत.
2024 सालच्या गणपतीना गणपती भक्तांना सर्वांना शुभेच्छा आमच्या.
ओके, धन्यवाद. आता आपण आलो आहे दीपक बोरकर, मनोज भाटकर यांच्या घरी निवासस्थानी आलेलो आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. पाहू शकता इथे गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. दीपक बोरकर आहे आपल्यासोबत.
गणेश चतुर्थी आज आपला गणपती उत्सव, त्या गणपती उत्सवानिमित्तानं आज सर्व गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
आता आपण आलो आहे सनी शिरधनकर यांच्या निवासस्थानी आलो आहे. त्यांच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे. त्यांच्या घरी विराजमान झालेला बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण आलो आहे संकेत कर्देकर आहेत, प्रणय कर्देकर, वैभव कर्देकर यांच्या निवासस्थानी आलो आहे. त्यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेला आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे. आता आपण आलो आहे संकेत कर्देकर आहेत, प्रणय कर्देकर, वैभव कर्देकर यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. त्यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेला आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे. संकेत कर्देकर आपल्यासोबत, शुभेच्छा द्या.
तुम्हा सर्व कर्देकर परिवाराकडून साऱ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाची कृपा आपल्या साऱ्यांवर कायम राहू दे. सेवा, गणपती बाप्पाची सेवा अनंत चतुर्दशीपर्यंत यापुढे देखील साऱ्या भक्तांकडून आनंदाने उत्साहाने घडू दे. आणि आम्ही सारे मित्रमंडळी आम्ही 4 ते 5 घरात संध्याकाळी आजपासून आमचा आरतीचा जो कार्यक्रम असेल, आम्ही भक्तिभावाने सर्व आरत्या म्हणू. रोशनभाई हा उत्तम आरती बोलतो. आम्ही त्याला आता अनंत चतुर्दशीपर्यंत अशीच साथ देऊ आणि छान प्रकारे हा गणेशोत्सवाचा सण साजरा करू.
ओके, धन्यवाद.